माझ्या पाठीमागं असलेले हे बॅकग्राऊंड बघून आपल्या लक्षात आलं असेल की मी आता नवीन घरातून आपल्याशी बोलतोय. संपूर्ण महाराष्ट्रालाच पुराने विळखा घातलेला आहे. आमच्या गल्लीमध्ये सुद्धा पुराचं पाणी आल्यामुळं आम्हाला स्थलांतरित व्हावं लागलं. ही जागा रिकामी असल्यामुळे इथं आवाज घुमतोय. ही तांत्रिक कमतरता राहणारच आहे, तरी सुद्धा आपल्याला स्पष्टपणे ऐकू जाईल यासाठी मी प्रयत्न करतो. सावरकरांनी आपल्या सुटकेसाठी आवेदन केलेलं होतं. ही वस्तुस्थिती त्यांनी माझी जन्मठेप अंदमानच्या अंधेरीतून या आपल्या आत्मचरित्रामध्ये कुठंच लपवून ठेवलेली नाहीये, हे मी आपल्याला पहिल्या भागात सुद्धा सांगितलेलं होतं. सावरकरांचे चरित्रकार विक्रम संपत लिहितात, ज्याप्रमाणे न्यायालयात वकिलाद्वारे आरोपी स्वतःचा बचाव करतात, त्याचप्रमाणे ब्रिटिश भारतामध्ये राजकीय बंदिवानांना आपली बाजू मांडण्यासाठी किंवा आपला बचाव करण्यासाठी सरकारनं आवेदन करण्याची सुविधा उपलब्ध केली होती आणि सावरकर हे आवेदन करते होते. ज्या माणसाला आयुष्यभरासाठी कारागृहामध्ये टाकलेलं आहे तो माणूस पहिल्यांदा आणि प्रामुख्यानं स्वतःची सुटका करून घेण्यासाठी उपलब्ध असलेले सर्व निर्बंधात्मक मार्ग चोखाळून बघणार आणि ते स्वाभाविक आहे. सावरकरांना पंचवीस पंचवीस वर्ष अशी दोन जन्मठेपेची शिक्षा झाली होती. त्यांना सुरुवातीला मुंबईच्या डोंगरी कारागृहामध्ये ठेवलं होतं. तिथूनच त्यांनी ब्रिटिश सरकारला पहिलं आवेदन केलं. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. मुंबई सरकारला केलेल्या आवेदनामध्ये सावरकरांनी लिहिलं होतं, पंचवीस पंचवीस वर्षाची शिक्षा एककालीन करावी, कारण मनुष्याला जन्म एकदाच असतो. असं असताना दुसरी जन्मठेप नवीन जन्मात भोगायची का? हा युक्तिवाद सावरकरांनी केलेला होता. त्याला मुंबई सरकारनं चार एप्रिल एकोणीसशे अकराच्या पत्र क्रमांक दोन हजार बावीस द्वारे ही विनंती पहिली जन्मठेपेची शिक्षा संपल्यानंतर विचारामध्ये घेतली जाईल असं सांगून युक्तिवाद फेटाळून लावला. याचा अर्थ सावरकर अंदमानात पाऊल ठेवण्याच्या अगोदरच आपली पन्नास वर्षांची शिक्षा शक्य तितकी कमी करून घेण्याचा प्रयत्न करत होते. डावेंच्या मते सावरकर जेव्हा अंदमानात गेले तेव्हा त्यांचं मनोबल खचलं आणि मग त्यांनी माफीनामा लिहायला सुरुवात केली. हा त्यांचा आरोप इथंच फोल ठरतो. उपयुक्ततावादी सावरकरांनी स्वतःचं धोरण निश्चित केलं होतं आणि शिक्षा कमी करून घेण्यासाठी आवेदन करणं ही उपलब्ध निर्बंधाची केली उपलब्ध निर्बंधाची केलेली चाचपणी होती. सावरकरांनी अंदमानात पाऊल ठेवल्यानंतर तीस ऑगस्ट एकोणीसशे अकराला ब्रिटिश सरकारकडे पहिलं आवेदन केलं. ते तीन सप्टेंबरला फेटाळून लावण्यात आलं. हे आवेदन सातव्या एडवर्ड नंतर गादीवर आलेला बादशाह जॉर्ज पाचवा याच्या राज्याभिषेकाच्या निमित्तानं केलेलं असावं.
एकूण सुटकेसाठी दहा वेळा सावरकरांनी आवेदन केलेलं होतं. ही सर्व आवेदने सावरकरांच्या अंदमान कारागृह इतिहास दर्शिकेवरून घेतलेली आहेत. ही अंदमान कारागृह इतिहास दर्शिका काँग्रेस सरकारनं प्रकाशित केलेल्या Source Material for History of Freedom Movement in India आणि समग्र सावरकर वाङ्मय या पुस्तकामध्ये छापलेली आहे. ती कुणीही आणि कुठेही लपवून ठेवलेली नाही. त्यामुळे आम्ही दिल्लीच्या नॅशनल आर्काइव्हमध्ये जाऊन सावरकरांचा माफीनामा शोधून आणला. हा नाटकीपणा डाव्यांनी आता बंद केला पाहिजे. सुटकेसाठी आवेदन करून शत्रूला गाफील ठेवणं याला राजकीय कूटनीती म्हणतात. राजकीय कूटनीती म्हणजे काय हे डाव्यांना चांगलंच माहिती आहे. तरी सुद्धा ते सावरकरांच्या आवेदनाला शरणागती किंवा माफीनामा वगैरे म्हणत असतात. सावरकरांनी ब्रिटिशांसाठी जो सापळा रचला त्यात डावे स्वतःहून चालत आले असावे. चाणक्य शत्रू म्हणजे ब्रिटिश त्या सापळ्यात अडकले नाहीत, पण भारतातले डावे मात्र अडकले. पण डाव्यांना माहित होतं की सावरकरांनी ब्रिटिशांसाठी हा सापळा रचून ठेवलाय, तरी सुद्धा ते त्याच्यामध्ये का चालत आले असावे हे न उलगडणारं कोड आहे. सावरकरांच्या हयातीमध्ये सुद्धा त्यांच्यावर माफी मागितल्याचा, शरणागती पत्करल्याचा आरोप झालेला होता. हुतात्मा म्हणून घेणाऱ्यांनी माफी कशी मागितली नाही, त्यांनी सरकारला आवेदनच का केलं, असे प्रश्न तेव्हा उपस्थित झाले होते. सावरकर सेल्युलर तुरुंगातून जिवंत बाहेर आले याचं दुःख त्या काळातल्या लोकांना सुद्धा होतं आणि आत्ताच्या काळातल्या लोकांना सुद्धा आहे. या सर्व प्रश्नांना उत्तर देताना सावरकरांनी हुतात्मे अंदमानातच का मेले नाही असा लेख लिहिला होता. त्या लेखामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली होती. त्यात सावरकर म्हणतात, वर्षानुवर्ष भयंकर छळ सहन केल्यानंतर शत्रुपक्षाची थोडे दिवस संघर्ष थांबवण्याची अट स्वीकार करून स्वीकारून स्वतःची सुटका करून घेतली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढताना शत्रूच्या फासात स्वतःचा गळा अडकल्यावर पुन्हा स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेण्यासाठी स्वतःची सुटका करता यावी म्हणून ही आवेदनं केलेली होती. यावरून सावरकरांची आवेदन पाठवण्यामागची भूमिका, खेळी, कूटनीती म्हणजे काय हे आपल्याला चांगलं समजून येतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.